हो, मला लागा ना साहेब, मला मी
मानवतेला मानवासारखं जगायचं कसं हे शिकवणारे, शिकवून देणारे बाबासाहेब आहेत. त्यांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्त देशात, जगामध्ये त्यांचे प्रेरणास्रोत आहेत. त्यांना आम्ही सर्वच शिवसैनिक विनम्र अभिवादन करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि संविधान निर्माते आहेत, परंतु संविधान टिकावं त्यासाठी आम्ही प्रेरणा घेऊ त्यांच्यापासून आणि सातत्याने त्यांना वंदन करून संविधान त्यांनी जे निर्मिती केली त्याची कुठेही हानी होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांना आम्ही वचन देतो की आम्ही त्यासाठी लढाई करू.
चेंबूर और इलाके में भी महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर इनकी जयंती जो है वो काफ़ी उत्साह भरे वातावरण में यहाँ पे मनाई जा रही है. मैं चेंबूर के सभी नागरिकों को ये आह्वान करना चाहता हूँ कि इसमें मुंबई पुलिस की सतर्कता है, अच्छा बंदोबस्त हमने लगाया है. आप भी प्लेन क्लोथ के पुलिस है, आपको अगर कोई ऑब्जेक्शनेबल बात दिखती है तो आप मुंबई पुलिस को सतर्क कीजिए इसके बारे में. मुंबई पुलिस आपके लिए रोड पे है, आपकी सुविधा के लिए है. जय हिंद. चा जयंती उत्सव चेंबूर आणि परिसरामध्ये साजरा केला जातो. उद्या देखील खूप उत्साहात आणि चांगल्या वातावरणामध्ये हा जयंती उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवात चेंबूर आणि परिसरातील सर्व नागरिक सहभागी होतात. मुंबई पोलीसमार्फत योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. मुंबई पोलीस सजग आहे, नागरिकांच्या सुविधेसाठी ऑन फूट आहेत. मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण देखील साध्या वेशातले पोलीस आहात. आपण वावरत असताना आपल्याला जर कुठल्या ऑब्जेक्शनेबल गोष्टी निदर्शनात येत असतील तर याबाबत आपण मुंबई पोलीसला याबाबत माहिती द्या आणि पोलीसला सहकार्य करा. जय हिंद.